नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी आपण व्हिडिओ बनवतोय, कारण मी सुद्धा जॉब सोडला आणि आता मी सुद्धा फ्री आहे. फ्री आहे म्हणून निघालो आपण इस्कॉन टेम्पलला, जिथे हरे कृष्ण हरे रामाचं मंदिर आहे, जिथं कृष्णाचं आपण दर्शन घेणार आहे. आधीसुद्धा मी या मंदिरामध्ये आलेलं आहे, तुम्ही बघू शकता जुहूमध्ये आहे. आतमध्ये गेल्यानंतर असा काय व्ह्यू होता आणि पाऊससुद्धा पडत होता. मध्ये गेल्याच्या नंतर मस्त थोडं शांतपणे बसलो आणि लगेच इथं सुरू झालं भजन, तुम्ही बघू शकता.
श्री गौर निताई भगवान के, श्री श्री सीताराम लक्ष्मण हनुमान की, श्री प्रभुपाद की। आप लोग।
भजन संपून लगेच आता इथे दर्शन घेतलं आणि बाहेरच्या मस्त वरांड्यामध्ये बसलो. एकदम शांतता आणि भजन इथं होतं, खूप मस्त वाटलं इथं बसून. आणि लगेच गेलो जुहू बीचला. इथे बीच बंद होतं, परंतु बीचच्या बाजूला जी मस्त हवा येत होती तिथं थोडा वेळ थांबलो आणि निघालो घराकडे. परंतु इथं एकदम मस्त अशी हवा येत होती, कारण पाऊस होता, थंड वारं आणि समुद्रामध्ये जे वादळ येत होतं त्याच्यामुळे बीचसुद्धा बंद होता. व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला like करा. Thank you.